अलीकडेच खूप काही घटना एका पाठोपाठ घडत आहेत. आता अशातच नवीन एक घटना जळगावमधील समोर आले. रेल्वेमध्ये आग लागले अशी अफवा पसरली आणि रेल्वेमधून बाहेर जीव वाचवण्यासाठी लोकांनी उड्या मारल्या आणि समोर येणाऱ्या रेल्वेने या सगळ्यांना चिरडलं. तर नमस्कार मंडळी, मी धनंजय किल्लेदार आणि तुम्ही पाहतात आपल्या हक्काचं चॅनेल म्हणजेच Navin kaytar. माणूस आपला जीव वाचवण्यासाठी काहीही करू शकतो, कारण माणसाला जीवन जगत असताना आपला जीव खूपच प्रिय असतो. जळगाव जिल्ह्यातील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ एक भीषण रेल्वे अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यातून धूर निघाल्याने आग लागल्याची अफवा पसरली, ज्यामुळे घाबरलेल्या अनेक प्रवाशांनी धावत्या गाडीतून उड्या मारल्या. दुर्दैवानं त्याचवेळी विरुद्ध दिशेने समोर नेणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना संपूर्ण चिरडलं. या दुर्घटनेत 11 जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये काही प्रवासी जखमी झालेले आहेत. एका प्रवाशाने या अपघाताची माहिती दिली आहे. हा प्रवासी पुष्पक एक्सप्रेसनं प्रवास करत होता. ही एक्सप्रेस मुंबईकडे निघाली होती, पण मध्येच परधाडीच्या पुढे ही एक्सप्रेस थांबली. ही एक्सप्रेस स्टेशन सोडून लांब जंगलात थांबली होती. काही प्रवासी स्लीपरच्या दरवाजात बसले होते, तर काही लोक आपल्या गप्पा मारण्यात रमले होते. एक्सप्रेसनं अचानक ब्रेक मारला. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. प्रवास अगदीच सुखाचा चालला होता. त्यातच रेल्वेने अचानक ब्रेक मारला आणि चाकामधून आगीच्या ठिणग्या निघाल्या. ठिणग्या एवढ्या मोठ्या होत्या की प्रवाशांना वाटले आगच लागली. त्यामुळे स्लीपरला बसलेले लोक घाबरले. कुणीतरी गाडीला आग लागली, आग लागली असं ओरडून सर्वत्र अफवा पसरवली. त्यामुळे गाडीत एकच भीतीचे वातावरण पसरले. सर्वजण घाबरून सगळीकडे वाट मिळेल तिकडे पळू लागले. काही लोकांनी जीव वाचवण्यासाठी एक्सप्रेसमधून उड्या मारल्या आणि दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं या लोकांना उडवलं. हा अपघात अत्यंत भीषण होता, खतरनाक होता. ही घटना खूपच दुःखद घटना घडले असं त्या प्रवाशानं सांगितलं. अपघातानंतर जिल्हा प्रशासन आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीनं पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि रेल्वे प्रशासनानं या घटनेची सखोल चौकशी सुरू केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या Navin kaytar चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब Marathi माणसाला पुढे घेऊन जाऊ शकतो.